मराठा आरक्षणाचा जी आर निघाल्याचा आनंद सर्वत्र साजरा होत असताना बीडमधील या आनंदोत्सवाला गालबोट लागलं. आनंदाच्या भरात एका मित्राने दुसऱ्या मित्राला आईवरून शिवी दिली, त्याच्या गाडीची चावी हिसकवली. त्यामुळे राग राग झालेल्या तरुणाच्या संतापाचा पारा चढला आणि काही कळायच्या आतच त्याने जवळ बाळगलेला चाकू दुसऱ्या मित्राच्या छातीत खुपसला. दुसरा मित्र खाली कोसळला. त्यानंतर जिल्हा रुग्णालयात त्याचा उपचार सुरू असतानाच त्याचा मृत्यू झाला. घटनेनंतर आरोपीने दुसऱ्या मित्राची दुचाकी घेत आपल्या आत्याचे गाव गाठले. तिथे तो डोंगरात लपून बसला, पण बीडच्या स्थानिक गुन्हे शाखेने चोवीस तासाच्या आत त्याच्या मुसक्या आवळल्या. काय आहे ही संपूर्ण घटना, चला जाणून घेऊया. नमस्कार, मी कोमल आणि तुम्ही पाहतायत karyarambh. तर त्याचं झालं असं की तीन सप्टेंबरच्या रात्री बीड मधला तीस वर्षीय आरोपी अभिषेक गायकवाड आणि धारूर येथील परंतु सध्या बीडच्या स्वराज्य नगरात राहणारा सत्तावीस वर्षीय मयत विजय काळे हे दोघेही मित्र होते. मराठा समाजाला आरक्षण मिळाल्यामुळे ते गाणे गाऊ लागले, नाचू लागले. त्यानंतर त्यांनी मद्यपान देखील केले. येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात त्यांच्यात थोडीशी कुरबुर झाली. त्यानंतर ते शहरातील महाराणा चौकात आले. या ठिकाणी आरोपी अभिषेकने मयत विजय याच्या दुचाकीची चावी काढून घेतली. त्यामुळे विजयने त्याला आईवरून शिवी दिली. या शिवीमुळे अभिषेकच्या तळपायाची आग मस्तकातच गेली. त्यानंतर मयत विजय काळे हा धानोरा रोडवर आला. मात्र आरोपी अभिषेकच्या मनातून विजयने आईवरून दिलेली शिवी काही जाता जात नव्हती. तो घरी गेला आणि किचन मधील चाकू घेऊन धानोरा रोड जवळील महाराणा चौकात आला. अंगाने उंच आणि धिप्पाड असलेल्या अभिषेकने विजयच्या डाव्या बाजूच्या बरगडीत चाकू मारला. दुसरा वार करणार मात्र चाकूची मूठ निसटून अभिषेकच्या हातात आली. त्यामुळे विजय तसाच जमिनीवर पडला. मित्रांनी त्याला उचलून दवाखान्यात नेले, मात्र उपचार सुरू करण्यापूर्वीच विजयचा मृत्यू झाला. सुनील काळे यांच्या फिर्यादीवरून बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात आरोपी विरोधात खुनाचा गुन्हा नोंद झालाय. दरम्यान पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी अभिषेक आणि मयत विजय हे दोघं एकमेकांचे मित्र नव्हते. मित्राचे मित्र म्हणून दोघेही आरक्षण आनंदोत्सवात सहभागी झाले होते. खून होण्यापूर्वी सर्व मित्रांनी केलेला डान्स देखील आता व्हायरल झालाय. मयत विजय हा सनी आठवले गँगचा समर्थक होता. त्याच्या छातीवर सनी आठवलेचा टॅटू गोंदवलेला पोलिसांना आढळून आलाय. विजय विरोधात बीड शहर पोलीस ठाण्यात अवैध शस्त्र बाळगल्याप्रकरणी गुन्हा देखील नोंद आहे. इकडं आरोपी अभिषेक गायकवाड हा खून करून मित्राची दुचाकी घेऊन पाटोदा तालुक्यात पोहोचला. काकड हिरा या गावात त्याने आपली दुचाकी लपवून डोंगरात जाऊन बसला. पोलिसांना याची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक नवनीत कावत, अपर अधीक्षक सचिन पांडकर, उपविभागीय अधिकारी बाळकृष्ण हानपुडे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शिवाजी बंटेवाड, शिवाजीनगर ठाण्याचे निरीक्षक किशोर पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास मोरे, संदीप दुनगाव, गजानन क्षीरसागर, वासुदेव मिसाळ, रवी जाधव, भास्कर केंद्रे, संतोष राऊत, अनंत खरमाटे ज्ञानेश्वर मराडे, बाळू रहाडे, दिलीप राठोड, अशोक राडकर, विलास कांदे, राजेभाऊ जाधव, नवनाथ डाके, लिंबाजी महानोर, अमोल लोंढे, राहुल शिंदे, दीपक खांडेकर यांनी डोंगरात लपून बसलेल्या अभिषेक गायकवाडच्या मुसक्या आवळल्या. बीडमधल्या वाढत्या गुन्हेगारी घटना काही थांबायचं नावच घेत नाही. क्षुल्लक कारणावरून खून आणि मारामारीच्या घटना सुरूच आहेत. बीडमधील कायदा सुव्यवस्था ठीक करण्यासाठी काय उपाय करायला हवेत असे तुम्हाला वाटते? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.